तू आपल्या मोबाईलवर काढ. नंबर प्लेट बीट सगळे.
नमस्कार, Sai Radium Dhoki या युट्यूब चॅनल मध्ये आता आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर हे अ, ह्या बाईकचे मालक आहेत शौकत अ, वस्ताद. अतिशय बाईक फॅन आहे ते. अतिशय ह्यांना गाडी सजवायचा एवढा म्हणजे नाद आहे. रेडियम आणि लाइटिंग अतिशय म्हणजे ढोकी परिसरात असा माझ्या मतांतर अ, एवढा गाडी प्रेमी किंवा श हे गाडीला सजवणारा माणूस दिवसातून चार चार वेळेस पोचणारे हे वस्ताद आहेत. तर आता हे या गाडीबद्दल ह्यांचे दोन मत म्हणजे दोन शब्द बोलणार आहेत. आपल्याकडे कुठल्या पद्धतीचं अं, ह्या ठिकाणी लाइटिंग आहे आणि आपलं काम कशा प्रकारे आहे, त्यांना काम आपलं आवडतंय का नाही हे त्यांच्या अं, आता स्वतः ते बोलणार आहेत.
बोला.
पूर्ण रेडियम केलंय, ते कशा प्रकारे केलंय तुम्ही आपले ही जी अं, अं, हे आहेत युट्यूबर म्हणजे सबस्क्रायबर, त्यांना तुम्ही तुमचं मत सांगा.
नाही, एकदम एक नंबर. हा. काम एकदम पद्धतशीर केलं, लाइटिंग एक नंबर आहे, काम ओके झाले पद्धतशीर, रेट बी चांगल्या हिशोबात लावलं.
लाइटिंग आपल्याकडे चांगल्या पद्धतीचे आहे का?
नाही नाही, चांगले, एक एक नंबर लाइटिंग, एक नंबर.
तर तुम्ही आता तुमच्या जे गाडीला आपण ह्या ठिकाणी रेडियम केले किंवा लाइटिंग केली तर ती अं, तुम्ही लाइटिंग आणि रेडियम मुळे समाधानी आहेत का?
हा, समाधानी आहे, समाधानी. रेडिंग लाइटिंग मुळे.
तर लाइटिंग घेण्यासाठी लोकांना काय उपदेश करतात तुम्ही?
हा, चांगलं आहे म्हणून सांगू नाही बाबा, आमच्या गाडीची व्यवस्था चांगली केली, लाइटिंग चांगली केली, रेडियम चांगलं केलं, आम्ही असं लोकांना सांगू शकता ना. आपल्याला काम पसंत पडलं.
तर अं, ह्यांना अतिशय गाडीचं रेडियम पूर्णपणे हे सगळं आपणच केलेलं आहे. त्यांना एक वेळेस आपण दाखवा कॅमेरामन, लाइटिंग वगैरे सगळी एकदम अं, त्यांना आवडलेले आहे. तर अतिशय गाडीचे फॅन आहेत ते. गाडीचा एवढा त्यांना म्हणजे नाद आहे विचारूच नका. पूर्णपणे दिवसातून चार वेळेस गाडीची साफसफाई आणि काळजी घेणारे हे व्यक्तिमत्व आहे. शौकत वस्ताद ढोकी येथील आहेत ते. पूर्णपणे गाडीचं रेडियम लाइटिंग सगळं आपण केलेलं आहे. रेडॉन गाडी आहे टीव्हीएस कंपनीची. तर अशा प्रकारे अं, ते शौकत वस्ताद यांची आपण आता या ठिकाणी मुलाखत घेतलेली आहे. ते त्यांच्या गाडीचं तुम्हाला मी पूर्णपणे व्हिडिओ दाखवलेला आहे, लाइटिंगचं दाखवलेलं आहे. तर अं, त्यांचे म्हणजे त्यांचे मत आपल्या बाबतीत किंवा साई रेडियम बाबतीत त्यांचं मत पण त्यांनी आता प्रदर्शित केलेलं आहे. तर अं, चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप आभार आहे. तर ते ते एकदा पुन्हा एकदा सांगतील की
टीम रेडियम करायचं असलं तर या दुकानाला येऊन येऊन हा डोकीला येऊन भेट द्या.
साई रेडियम ढोकी.